नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव दुपारनंतरचे. पवनसुत ट्रेडिंग कंपनी सुडी फाटा, तालुका केज, जिल्हा बीड येथील आजचे सोयाबीन व हरभरा बाजारभाव म्हणजे दिनांक 13 एप्रिल 2025, आज वारे रविवार. तर मित्रांनो, आजचे चालू खरेदी सोयाबीन बाजारभाव. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला सोयाबीनचे पेमेंट लगेच पाहिजे असेल, पवनसूत ट्रेडिंग कंपनीमध्ये आज सोयाबीनला 4550 रुपये क्विंटल या ठिकाणी आज सोयाबीनला बाजारभाव मिळत आहे. नवीन हरभरा या ठिकाणी 5700 रुपये क्विंटल पवनसूत ट्रेडिंग कंपनीमध्ये आज हरभऱ्याला पण बाजारभाव मिळत आहे. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज सोयाबीनचे व्हिडिओ व तसेच हरभरा बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी बीड जिल्ह्यातील.